नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, लक्ष्य सरकारी नोकरी या एज्युकेशनल चॅनलवर आपले पुन्हा एकदा स्वागत. मित्रांनो, आज आपण पोलीस भरती, आरोग्य भरती, रेल्वे भरती आणि कारागीर भरती तसेच इतर ज्या काही सर्वसेवा भरती असतात तर त्यासाठी लागणारे आवश्यक असे चालू घडामोडीचे प्रश्न या ठिकाणी आपण कव्हर करून घेणार आहोत. सर्व प्रश्न आपण माहितीसकट कव्हर करून घेणार आहोत. याचा आपला पार्ट असणार आहे 349वा. या पार्टमध्ये आपण ऑक्टोबर 2025 या महिन्यातील काही महत्त्वाचे चालू घडामोडीचे प्रश्न या ठिकाणी कव्हर करून घेणार आहोत. प्रश्न सर्व IMP आहेत, एक्स्ट्रा माहिती देखील आपण या ठिकाणी कव्हर केलेले आहे. त्यासाठी व्हिडिओ आपल्याला शेवटपर्यंत नक्की पाहायचा आहे. प्रश्न पहिला आहे, BSF एअरविंगच्या पहिल्या महिला फ्लाईट इंजिनियर कोण बनलेल्या आहेत? याचं योग्य उत्तर असणार आहे पर्याय ब, भावना चौधरी. तर भावना चौधरी ह्या BSF एअरविंगच्या पहिल्या महिला फ्लाईट इंजिनियर नुकतंच बनल्या असून यांची नियुक्ती कोणी केलेली आहे? तर बघा दलजीत सिंह चौधरी, लक्षात ठेवायचं आहे, दलजीत सिंह चौधरी यांनी यांची बघा नियुक्ती केलेली आहे. आता दलजीत सिंह चौधरी हे कोण आहेत? तर BSFचे प्रमुख आहेत. बघा BSFचा फुल फॉर्म विचारला जाऊ शकतो, तर बॉर्डर सिक्युरिटी फोर्स असा त्याचा फुल फॉर्म आहे बघा. तर या BSFचे प्रमुख आहेत दलजीत सिंह चौधरी. तर यांनी भावना चौधरी यांची बघा नुकतंच नियुक्ती केलेली आहे. यांच्याबरोबर 4 हे पुरुष आहेत आणि ह्या एक महिला बघा, एकूण 5 जणांची नियुक्ती ही करण्यात आलेली आहे. त्यापैकी 4 पुरुष आणि एक महिला, ज्यांचं नाव आहे बघा भावना चौधरी. आणि ह्या भावना चौधरी एअरविंगच्या पहिल्या महिला फ्लाईट इंजिनियर नुकतंच बनलेल्या आहेत. आता त्या कोणत्या देशाशी संबंधित आहेत, सॉरी कोणत्या राज्याशी संबंधित आहेत? तर उत्तर प्रदेश, मेरठ उत्तर प्रदेश या ठिकाणच्या त्या असून त्या आता प्रथम एअरविंगच्या प्रथम महिला फ्लाईट इंजिनियर बनलेल्या आहेत. इथे ऑप्शन दिसत असतील अवनी चतुर्वेदी, शुभांगी सिंग आणि मोहना सिंग. तर तिघांचे देखील महत्त्वाचे प्रश्न आपण या ठिकाणी कव्हर करून घेऊया. तेजस लढाऊ विमान चालवणारी प्रथम महिला पायलट जर आपण पाहिली तर तिचं नाव आहे बघा मोहना सिंग. त्यानंतर सुखोई पायलट जेट महिला पायलट कोण ठरलेले प्रथम? तर अवनी चतुर्वेदी. आणि राफेल विमान उडवणारी पहिली कोण आहे? तर शुभांगी सिंग. तिन्ही पण IMP आहेत. पुढचा दुसरा प्रश्न आहे, पहिला IN ROKN हा जो काही युद्धसराव आहे बघा, नौदल युद्धसराव, तर तो कोणत्या दोन देशादरम्यान आयोजित करण्यात आला? आता प्रथम आवृत्ती आहे बघा, तर विचारली जाऊ शकते. तर पहिला IN ROKN नौदल युद्ध सराव हा पर्याय क भारत आणि दक्षिण कोरिया, लक्षात ठेवायचं आहे, भारत आणि दक्षिण कोरिया या दोन देशादरम्यान बघा आयोजित करण्यात आलेला आहे. IMP प्रश्न आहे.
नौदल युद्ध सराव आहे बघा, नौदल युद्ध सराव. सध्या भारताचे नौदल प्रमुख कोण आहेत? कमेंट करून सांगायचं आहे. प्रथम आवृत्ती असणारे आयोजन कोणत्या ठिकाणी करण्यात येणार आहे? तर बघा, भुसान नौदल स्थळ, दक्षिण कोरिया. लक्षात ठेवायचं आहे, बुसान नौदल तळ, दक्षिण कोरिया या ठिकाणी बघा याचं आयोजन हे करण्यात आलेलं आहे. आता हे जे काय INROKN जे नाव आहे बघा, त्याचा फुल फॉर्म जर आपण पाहिला तर इंडियन नेव्ही आणि रिपब्लिक ऑफ कोरिया नेव्ही असं त्याचा फुल फॉर्म आहे INROKNचा. तिसरा प्रश्न आहे, भारतातील पहिले सेमीकंडक्टर इनोव्हेशन म्युझियम हे कोठे स्थापन करण्यात आले आहे? तर भारतातील पहिले सेमीकंडक्टर इनोव्हेशन म्युझियम हे पर्याय क, हैदराबाद, तेलंगणा. लक्षात ठेवायचं आहे, हैदराबाद, तेलंगणा या ठिकाणी भारतातील पहिले सेमीकंडक्टर इनोव्हेशन म्युझियम हे स्थापन करण्यात आलेले आहे. उद्घाटन कोणाच्या हस्ते पार पडले? तर टेक्नॉलॉजी चिप इनोव्हेशन प्रोग्रामद्वारे बघा याचं उद्घाटन हे करण्यात आलेलं आहे. कशाद्वारे? तर टेक्नॉलॉजी चिप इनोव्हेशन प्रोग्रामद्वारे. तेलंगणाचे मुख्यमंत्री कोण आहेत? रेवंत रेड्डी आहेत बघा, रेवंत रेड्डी. हैदराबाद ही तेलंगणाची राजधानी आहे. पुढचा प्रश्न आहे, चर्चेत असणारी ड्युरँड रेषा ही कोणत्या दोन देशादरम्यान आहे बघा. तर नुकतंच अफगाणिस्तान आणि पाकिस्तान या दोन देशांदरम्यान बघा संघर्ष वाढत आहे आणि काल का परवा दिवशी त्यांच्यावर हल्ला केला आणि त्यामध्ये अफगाणिस्तानचे 3 क्रिकेटर यामध्ये बघा जवळपास मृत्युमुखी पडलेले आहेत आणि त्यासाठी अफगाणिस्तान आणि पाकिस्तान या दोन देशांमध्ये पुन्हा एकदा संघर्ष वाढला असून अफगाणिस्तानने बघा पाकिस्तान विरुद्ध जे काही सध्या मालिका सुरू आहेत बघा, तर त्या मालिका खेळण्याससुद्धा नकार दिला आहे. आणि या दोन देशांमधील वाढता संघर्ष लक्षात ठेवता बघा ही जी काही डुरँड रेषा आहे बघा, डुरँड रेषा, तर ती चर्चेत आलेली आहे. आता एकूण लांबी जर आपण पाहिली या डुरँड रेषेची तर 2670 किलोमीटर, लक्षात ठेवायचं आहे, 2670 किलोमीटर एवढी तिची लांबी आहे. आखण्यात केव्हा आली होती? तर 1893मध्ये आखण्यात आली होती. ब्रिटिश सर मॉर्टिमर ड्युरँड आणि अफगाणचे अमीर अब्दुल रहमान खान यांनी ही रेषा आखली होती. पाचवा प्रश्न आहे, हेनले पासपोर्ट इंडेक्स 2025नुसार भारताचा क्रमांक कितवा आहे? तर हेनले पासपोर्ट इंडेक्स 2025नुसार भारताचा क्रमांक हा 85वा आहे बघा, 85वा. अगोदर भारत हा 77व्या क्रमांकावर होता, त्यानंतर 8 अंकांनी वाढत भारत आता 85व्या क्रमांकावर गेलेला आहे. लक्षात ठेवायचं आहे, हा प्रश्न दरवर्षी परीक्षेमध्ये विचारला जातो. जागतिक भूक निर्देशांक असेल, मानवी विकास निर्देशांक असेल किंवा हेनले पासपोर्ट इंडेक्स या तिघांपैकी एक प्रश्न हा हमखास परीक्षेमध्ये विचारला जातो. त्यासाठी लक्षात ठेवायचं आहे, भारताचा क्रमांक आहे 85वा. प्रथम स्थानावर कोणता देश आहे? सिंगापूर हा प्रथम स्थानावर असून दुसऱ्या क्रमांकावर आहे जपान आणि दक्षिण कोरिया.
याद्वारे बघा आता भारत किती देशांमध्ये विजामुक्त प्रवेश करू शकतो? तर 59. लक्षात ठेवायचं आहे, 59 देशांमध्ये भारत हा विजामुक्त देशामध्ये प्रवेश करू शकतो. फिलिपाईन्स व श्रीलंका ही जी काही दोन देश आहेत बघा, तर ही भारतीयांसाठी नवीन जोडली गेलेली दोन विजा ठिकाणे ठरलेली आहेत. लक्षात ठेवायचं आहे, फिलिपाईन्स आणि श्रीलंका. पुढचा सहावा प्रश्न आहे, 11व्या आशियाई जलचर अजिंक्यपद स्पर्धेत भारताने एकूण किती पदके जिंकलेली आहेत? तर 11व्या आशियाई जलचर अजिंक्यपद स्पर्धेत भारताने एकूण 13 पदके जिंकलेली आहेत. किती? 13 पदके. यामध्ये एकही सुवर्ण पदक नाही, 4 रौप्य पदक आहेत आणि 9 कांस्य पदक आहेत. अशी एकूण 13 पदके आपल्या भारताने जिंकलेली आहेत. कशात? तर आशियाई जलचर अजिंक्यपद स्पर्धेमध्ये. याचं आयोजन हे आपल्या भारतातील अहमदाबाद या ठिकाणी करण्यात आलं होतं. कुठे? अहमदाबाद या ठिकाणी याचं आयोजन हे करण्यात आलं होतं. दर 4 वर्षानंतर बघा या स्पर्धेचं आयोजन हे केलं जातं. किती? दर 4 वर्षानंतर. प्रथमच भारतात या स्पर्धेचं आयोजन हे केलं होतं, त्यासाठी ही स्पर्धा विचारली जाऊ शकते. सर्वाधिक पदके ही कोणत्या देशाने जिंकली? तर सर्वाधिक पदके ही चीन देशाने जिंकलेली आहेत 54. त्यामध्ये 40 गोल्ड मेडल आहेत, 10 कांस्य रौप्य पदक आहेत आणि 4 कांस्य पदक आहेत. अशी एकूण 54 पदके ही चीन देशाने जिंकलेली आहेत. दुसऱ्या क्रमांकावर आहे कझाकिस्तान. कझाकिस्तानने एकूण 23 पदके जिंकलेली आहेत आणि जपान देशाने एकूण 21 पदके ही जिंकलेली आहेत. सातवा प्रश्न आहे, गोंदियाचे नवे पालकमंत्री म्हणून कोणाची नियुक्ती करण्यात आलेली आहे? तर गोंदियाचे नवे पालकमंत्री म्हणून नुकतंच बघा पर्याय ब इंद्रनील नाईक, इंद्रनील नाईक यांची नियुक्ती ही करण्यात आलेली आहे. आता इंद्रनील नाईक जे काय आहेत बघा, तर ते राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे आहेत बघा. राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष जो काही अजित पवार यांचा पक्ष आहे बघा, तर त्या पक्षाचे ते आमदार आहेत. जर विधानसभा मतदारसंघ आपण त्यांचा पाहिला तर पुसद विधानसभा मतदारसंघ मधून बघा ते विधानसभा सदस्य आहेत. कुठला? तर पुसद विधानसभा मतदारसंघ. आता इंद्रनील नाईक यांच्या अगोदर बाबासाहेब पाटील हे बघा गोंदियाचे पालकमंत्री होते, परंतु आरोग्याचं किंवा प्रकृतीचं कारण देत त्यांनी राजीनामा दिला आणि त्यानंतर इंद्रनील नाईक यांची गोंदियाच्या नव्या पालकमंत्रीपदी नियुक्ती करण्यात आलेली आहे. पुढचा प्रश्न आहे, IMP प्रश्न आहे बघा, भारताच्या पहिल्या DNA आधारित हत्ती जनगणनेनुसार सर्वाधिक हत्ती हे कोणत्या राज्यात आहेत? तर भारताच्या पहिल्या DNA आधारित हत्ती जनगणनेनुसार सर्वाधिक हत्ती हे कर्नाटक राज्यामध्ये आहेत बघा, कर्नाटक राज्यामध्ये. IMP प्रश्न आहे, भारतामध्ये प्रथमच DNA आधारित हत्ती जनगणना ही पार पडलेली आहे बघा, प्रथमच. त्यासाठी हा देखील प्रश्न हा विचारला जाऊ शकतो.
हा जो काही अहवाल आहे बघा अहवाल, तर तो 15 ऑक्टोबर 2025ला सादर केलेला आहे. संचालक संस्था काय आहे तर संचालक संस्था आहे बघा wild life institute of India ही संचालक संस्था आहे. याचं मुख्यालय कुठे आहे तर बघा डेहराडून या ठिकाणी मुख्यालय आहे. भारतामध्ये एकूण हत्तींची संख्या किती आहे तर 22,466. किती? 22,466 एवढी भारतामध्ये हत्तींची संख्या आहे. नुकतीच जी काही जनगणना पार पडली बघा त्यानुसार ही आकडेवारी प्रदर्शित करण्यात आलेली आहे. एकूण संख्या 22,466. त्यानंतर DNA mark recapture method लक्षात ठेवायचं आहे. DNA mark recapture method या वाघांच्या जनगणनेसाठी वापरल्या जाणाऱ्या पद्धतीप्रमाणेच बघा ही देखील जनगणना ही घेतलेली आहे. त्यानंतर पहिल्यांदाच DNA आधारित जनगणना ही पार पडलेली आहे हत्तींची. सर्वेक्षणामध्ये हत्तींची लोकसंख्या ही 4 प्रदेशांमध्ये बघा विभाजित केलेली आहे. किती? 4 प्रदेशांमध्ये. त्यामध्ये पश्चिम घाट एक, दुसरा आहे ईशान्य टेकड्या व ब्रह्मपुत्र पूर मैदान, तिसरा आहे शिवालिक टेकड्या व गंगा मैदान आणि चौथा आहे मध्य भारत आणि पूर्व घाट. अशी 4 विभागाचे स्थापन केलेले आहेत आणि त्यानुसार बघा हत्तींची संख्या ही डिवाइड केलेली आहे. एकूण 22,466 हत्तींची संख्या आहे. त्यामध्ये सर्वाधिक जी काही हत्तींची संख्या आहे तर ती पश्चिम घाट विभागामध्ये आहे. कोणत्या? तर पश्चिम घाट विभागामध्ये. त्यामध्ये 11,934 एवढी बघा हत्तींची संख्या आहे. त्यानंतर दुसरं आहे ईशान्य टेकड्या व ब्रह्मपुत्रा मैदान, यामध्ये 6,559 हत्तींची संख्या आहे. तिसरं आहे शिवालिक टेकड्या व गंगा मैदान, यामध्ये 2,062 एवढी हत्तींची संख्या आहे. आणि चौथा आहे मध्य भारत आणि पूर्व घाट, यामध्ये 1,891 एवढी हत्तींची संख्या आहे. हे झालं लोकसंख्या जी काही सर्वेक्षणात हत्तींची लोकसंख्या जी 4 प्रदेशांमध्ये विभागली होती तर ते आपण या ठिकाणी कव्हर केलेलं आहे. आता राज्यनिहाय हत्तींची आपण संख्या पाहूया. राज्यनिहाय हत्ती हे बघा सर्वाधिक कर्नाटक राज्यामध्ये आहेत. कोणत्या? कर्नाटक राज्यामध्ये. एकूण किती आहेत तर 6,013, सर्वाधिक 6,013 हत्ती हे कर्नाटक राज्यामध्ये असून दुसऱ्या क्रमांकावर आहे आसाम, ज्या राज्यामध्ये 4,159 हत्ती आढळून आलेले आहेत. तिसऱ्या क्रमांकावर तमिळनाडू 3,136. त्यानंतर पुढचा क्रमांक आहे केरळचा, ज्यामध्ये 2,785. त्यानंतर पुढे उत्तराखंड 1,792 आणि ओडिसामध्ये 912 अशी एकूण 22,466 हत्तींची संख्या ही आपल्या भारतामध्ये आढळून आलेली आहे. मित्रांनो, अशा प्रकारे महत्त्वाचे आठ चालू घडामोडीचे प्रश्न या ठिकाणी आपण माहितीसकट कव्हर केलेले आहेत, जे परीक्षेसाठी IMP असणार आहेत. व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून नक्की सांगायचं आहे. व्हिडिओ आवडला असेल तर मित्रांसोबत जास्तीत जास्त शेअर करायचा आहे. याचा PDF मी टेलिग्रामवर अपलोड करीनच. त्यासाठी आपल्याला लक्ष्य सरकारी नोकरी या यूट्यूब चॅनलला आणि टेलिग्राम चॅनलला दोन्ही ठिकाणी सबस्क्राईब करून घ्यायचं आहे. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.